शिवराय गेले आणि आम्ही पोरके झालो हे फक्त शब्द नव्हते, तर मावळ्यांच्या काळजातून उसळलेली एक हुंकार होती, एक आक्रोश, एक रिकामी शांतता. ज्यांनी स्वराज्य घडवलं, ज्यांच्या नावाने मावळे तलवारीवरून प्राण देत होते, त्या शिवरायांनी अचानक शेवटचा श्वास घेतला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगडावर शांतता होती, पण ती शांततेची नाही, मृत्यूची सावली होती. राजमाता जिजाऊ गेल्या, त्याला अवघे काही महिनेच झाले होते आणि आता शिवाजी महाराजही या जगातून निघून गेले. राजगडाच्या राजकोटात एक वेगळाच भय दाटून आलं होतं. पलंगावर शिवराय अचेत होते. त्यांचा श्वास घेण्याची लढाई संपत चालली होती. महाराजांचं शरीर शांत होतं, पण मनगटात तलवारीची आठवण होती. बाहेर मावळे उभे होते, हजारो युद्ध जिंकलेले, शेकडो जीव घेतलेले ते वीर, पण आज त्यांच्या डोळ्यात अश्रू वाटत होतं. युद्धभूमीवर मरण पत्करणं सोपं होतं, पण शिवरायांशिवाय जगणं अशक्य होतं. महाराज गेले म्हणजे आमचं नेतृत्व गेलं, आमचं बल गेलं, आमचा आत्मा गेला. एक मावळा रडत म्हणाला, माझं घर लुटलं तरी चालेल, पण शिवरायांशिवाय आयुष्य नको. शिवाजी महाराज हे फक्त राजा नव्हते, ते एक विचार होते, एक प्रेरणा, एक प्राणवायू. त्यांच्याशिवाय स्वराज्य म्हणजे अंधाऱ्या खोलीतही दीपशिखा हरवलेली दिवटी. साताऱ्याचे लोक, पुरंदरचे किल्लेदार, प्रतापगडचे सरदार, सगळ्यांचं एकच म्हणणं, शिवराय नसतील तर आम्ही काय आणि हे स्वराज्य कसं? किल्ल्यावर घंटा वाजाय वाजवण्यात आली. तो आवाज कधी विजयघोष म्हणून ऐकला जायचा, आज तो शोकघोष बनला होता. राजांचा पुत्र संभाजी महाराज पित्याचा मृतदेह पाहून डोळ्यातून एक अश्रू गाळला, पण पुढच्या क्षणी त्यांनी तलवार उचलली. बाप गेले, पण बापाचं स्वप्न अजून जिवंत आहे. संभाजी महाराजांनी मावळ्यांच्या अश्रूंमध्ये रूपांतर केलं, रक्तात, सुडात आणि स्वराज्यांच्या स्वराज्याच्या नव्या ऊर्जेत. शिवराय गेले, होय, शरीराने गेले, पण आजही जिथे अन्याय होतो तिथं त्यांचा सिंह गर्जना ऐकू येतो. मावळ्यांचं ते दुःख आजही आपल्या काळजात उठतं, कारण शिवराय गेल्यानंतर स्वराज्य खरंच पोरकं झालं होतं.